कुणाच्या आईला भ्या वाटायचं
आवाज दे आवाज दे
बायला हाक मारू
हाक मार बाईला
हा
हो बाय
येता का नाही
का करू कुकूची काय
मार्ग निघू आहे कर कुकुशी काय बाईला कुकुशी काय करते ती रे बेना पुरुषा
ए मी मारत नाही जा आल्या का मग मध्ये कशाला बोलला माझी मी बायला हाक मारतोय हा ए, मारायचं असलं तर आपण येत नाही कार्यक्रमात
बर हाक मार हाक मार इकडे नाही नाही तुला मारत नाही नुसता मारून बघतो ये पुढे
लगा सरळच मारायला लागलाय बायला काय वाटेल लागा हे गाड्याचा मार खातोय तेव्हा बायाचा किती खात असेल
काय वाटतंय हा, तिला माहिती आहे बाई म- म- ही माणूस आता तिकडे बांड्यापाशी असतो या.
बर हो बाई
चांगला आवाज दे रे चांगला बाईला नीट आवाज तुला कळतो का बाई माणसाला कसं बोलावं
मोड कोणा झालाय
हो बाई
हा?
कोण आहे बाहेर
हा मी ही भागारवाला आहे, भागारवाला बाई आहे.
काय भंगारवाला आणि तू मी हाय बाई भंगारवाला
भागारवाला ही ही हाय म्हणलं बाई भागारवाला भागारवाला
मला वाटलं तू हाय भंगारवाला काय गे आता आता त्याचे पण आपदा लागली आज काय भानगड आहे सगळे गळा गळा गळा
मी कशाला भागारवाला त्याला नुसता आवड हाक मार बाईला नीट
गाय गोईंग गाय गोईंग
हो बाई
कोण आहे बाहेर?
हा सडा साफ करणार आहे बाई
संडास साफ करणार आहे मी तसलाय रे
झाले का हागंदारी तुमची घाण फिन आत बाथरूम बिथरूम
नाही नाही बाई तीच करतोय जणू त्याचा टँकर आहे टेम्पो आहे त्याच्यात नेते जणू ते
मले
गाव गाव तुझी नंबर लागली ती की
तू गप्पा तुला सांगायला लागलो जर आता मध्ये बोलला तर नटऱ्यात गुड घेत का पाय घालीन
नको लावू फोन लावू नको लावू नको लावू फोन
मी काय बोलत नाही बोल
मावल्या त्याला ओढून बांध
हा.
नको लावू राहू दे.
हो बाई हो बाई
सुशा बाई येली बाई येली
काय बाय येईल आले म्हण की का बाई येईल
बाळा अर्गन तिकडे बाळ्या अर्गन थोडं इकडे तिकडे ढकल बस बस बस
तुझ्या का बाई लय चांगली आहे ना का
हा
खाली बस.
तुझ्या बाईले चांगली आहे
खाली बस अर्गन तिकडे ढकल अर्गन
बर
बाईला आमचा दोघाचा मोठीपणा सांग
ढकल
तुमच्या दोघाचा बर काय म्हणू
मोठीपणा सांग ही गावची लय मोठी माणसं आहे ती म्हणाव गावचा पुढारी माणसाचं म्हणाव पुढारी
काय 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 म्हणू बायला सांगतो गावचं पुजारी आहे इथं म्हणतो
हा निवद गोळा करून खात्याचं म्हणाव
हा, मग म्हणलाच की तू उघडा का काय पण
पुढारी
अरे पुढारी म्हणला प- पुढारी हा
आ पंच पुढारी म्हणा की आम्हाला ऐकू आलं पुजारी ही मरेच्या देवळात असतोय आणि तू मारती पशी असतोय म्हणून सांगणार
का पुजारी
गाय गोईंग गाय गोईंग.
नाही माझं घरच मारती पशी आहे हा, हा.
बर असू दे हा अजून काय सांगू
बाई चांगली आहे बाईला म्हणाव ह्याचं बी लगीन नाही तुमचं लगीन झालंय का म्हणाव बाईला
बायला विचारतो बाय तुमचं लग्न झालंय का आणि ह्याचा पण नाही म्हणतो
हा हा बाईला उगा विचार मी आहे
बाईला म्हणा तुमचं काम झालंय का सगळं धुणे भांडे सगळं उरकून निवांत आहे का विचार हा.
बायचं काम झालंय का विचारू आणि अजून तुझा मोठेपणा मोठेपणा काय लय मोठा माणूस आहे हा
हा विचार विचार बोल बाईला बोल हा बाईला सांगताना सांगायचं ही लय मोठा माणूस आहे ह्याच्या घरामध्ये दहा पंधरा रेल्वे लावून आहे त्या
आता खेळ यात्रा फित्रा बंद पडल्यामुळं खेळली सगळे घर आला का जत्रा मग
हा माझा खेळण्याचा धंदा आहे एवढं.
आणि मा- माझा बी सांग त्याच्या बरोबर मला हे
काय काय
ही म्हणाव
हेलिकॉप्टर घेऊन हागाय जातोय म्हणो
आणि पंख्यावर बसतो सगळ्या गावावर हाकतोय मग तू आला का तुझा मोठीपणा जा तिकडे बर बसा का बसा इथं माती उकरून बसा
हा, आमची कुत्र्याची अवलाद आहे
अरे मध्ये मध्ये बोलू नका माझी मी बाईला बोलतो बाय
बर बोल
कोण वा
बाई कुणीकडे गेली
बाय
कुठं आहे रे
बाईला उजव्या हाताला बाईच्या घेऊ नको बाई एक तर लांबच्या हाताची आहे
त्याला हलवू नको
ओ बाई राम राम
Hello mister what is your name?
ए मला बास घरला चल
अल्ला.
बाय मला बोलली
ना
काय म्हणली रा
थांब सांग तू
ना ना
असंच बरं वाटतंय ना
सुशा तुझा काल मोत्याचा कार्यक्रम झालाय म्हणून कळलं
औ. हा? आणि तुझा काय चौंड कवल्याचा झालाय बरं
नव नव तू तसा लाजायला लागलाय लागा बाया.
अरे बाईनं धरले म्हणून जरा लाजले म्हणजे जरा आवळून धरतील असं असं कसं करते हा.
असं आहे काय काय म्हणली रे बाई काय म्हणली
ना
बाय मला नादावले हो.
हा?
तुम्ही गप घरी जावा आणि निरोप द्या माझ्या बायकोला मला
माझ्या बायकोला निरूप द्या आणि बाई मला
समज.
मला संन्यास घेतलाय त्यानं
नादावली. आणि इकडे बाई नादावली
अरे कशाला घरी सांगताय मग अरे तिथं आहे ती दोन लोकर लेकर मारायची आणि माझं
ए रे संन्याशी
हे.
नाव पोलीस स्टेशनला घालाल बायको बायकोला सांगाव संन्यास घेतलाय
तुझ्या बायकोला आधार द्यावा लागेल त्याला
बरं आता
झेंडा घेऊन
आपुलकीपणा
तुला बाई काय म्हणली रे
हा म्हणायचे आहे अजून का बस
झालं गेलं
म्हणायचे आहे काय?
ओ बाई Ram Ram
Hello mister what is your name?
I am ladies bye
माऊल्या
आयो
हा
इकडे
मुका घेतला बघ
अल्ला का ही बाईला एकटंच बोलायला लागले आतमध्ये आता बहुतेक ह्याच्या गालावर बाईने हात फिरवला काय की तुला आवाज आलता का रे?
आवाज आला आवाज आला जरा
मी एकटाच कशाला मार खातो ह्यांना पण मार करतो.
बाया एक
थांबा जरा नुसतं
बायाला का बाईची माया करा लागली आपण बी जाऊ लाका तिकडं सुशा
तू बी करून बघ जरा आ, तू पुढे मी आहे माग
हो.
बाईकडे गेलता बाईने माया केली वाटत तुझी
बायला मी गेले गेले बायला म्हणलं बाई राम राम
हो का सुशा हो माऊल्या
काय झालं
माया दिसायला लागली गालावर
गालावर लागा बाईच हो हात कसली मायानं फिरवली ती बाईनं
अरे माझी त्वचा नाजूक आहे रे बाईचा हात जरा भंडाऱ्यात गेलता रे
त्याच्यामुळे ती भांडारा उमटलाय काय बर
हो पिवळं धमक दिसत नाही काय जरा हिरव
निळसर निळसर दिसायला
नाही रे ह्याच्या शिरा असलेल्या ही नाजूक.
नाही तू तुम्ही काय करा गोगल लावत दोघ जण मग तुम्हाला सरळ हो.
सुशा मी जाऊन येऊ का बाई बाईकडं हा बाईकडे गेला राम राम
ऐक मी बायकडे गेलो बायला म्हणलं बाय राम राम बाय मला म्हणली what is your name
म्हणजे वाटीत काला कुस करून खावा
हा वगुळे असतो आल्या का काय इंग्रजीत बोलली बाय मला
म्हणजे तुला इंग्लिश बोलली बाई
आणि मी पण बायला इंग्रजीत बोललो म्हणलं I am ladies
काय म्हणला
हम्म खाली बस बडे.
लेडीज म्हणजे र
माझाच एकट्याचा मोठीपणा सांगितला म्हणलं फॅक्टरीचा मालक आहे म्हणलं एकटाच
लेडीज म्हणजे फॅक्टरीचा मालक
हो
आणि एकट्याचा मोठीपणा सांगून आलाय काय
मग काय तुम्ही दोघा मागाला का ध्यानात नाही गेला माझ्या
आईला लागा तुला सांगितलेलं काय होतं लागा येड आहे जाऊ का मी मावल्या
हा
जा जा
हा?
जा जा.
आणि आणि.
दोघाचा एक संकटच सांग हा.
आपल्या दोघाचं
आम हा सांग डबल काय तर सांगा वजन पडाय सारखं
हो बाई नमस्कार बाई I my double ladies आई घालीच्या
Hello mister what is your name
अयो, काय झालं काय झालं काय झालं
बाईला का मारती गेला का मारती म्हणून सांगत नसतं काय
अरे तू काय तर वेगळा बोलला असेल
बाईला म्हणलं बाई मी डबल लेडीज म्हणजे दोन फॅक्टरीचा मालक आहे म्हणलं बाईला
बायला त्यानंच राग आला असेल रे एवढा मोठा माणूस दोन फॅक्टरी काय लागा नुसतं हातात हात देऊन राम राम घालते ती काय पैसे उधळला असतं माझ्यासारख्यानं बरं थांब लेडीज म्हणजे मला माहित नाही ग बस बाय
तुला आई घालायला बोलला होता.
काय हो?
लेडीज म्हणजे काय हो?
बाई
मी नाही ती आहे ती आहे बाई ती
पण हे डबल म्हणलं हेच आहे डबल कोण म्हणलं
म्हणजे डबल म्हणल्यास लेडीज असते काय
अ सिंगल म्हणलं मालक मी एकट्यानंच मार खायचं तिकीट काढले बरं
हिगडी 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 बाईला म- हिगडी आता जाऊ दे सोड बाईला म्हणा तुमचा मोतूर लागलाय का
हा. गबसा बायला माझी मी विचारतो बाय हा राव काय तुम्हाला मराठी येत असताना राव तुम्ही आमची टिंगल का काय करायला लागला होता तुम्ही
काय हो? तुमची टिंगल केली
टिंगल करायला मी तुझ्या आईचा काय नवरा आहे का
मेवना मेवना म्हण की ना का मेवना लागा तोंड बोलतोय ना ए कोण?
हे हे, हे काळ्या तोंडाच्या इकडे पुढे
तुझ्या तोंडावर असा आणीन त्याला काय म्हणल्यावर
ए
भाव आहे भाव आहे.
ए, ए, एकात ए नीट राहायचं हा, इज्जत आहे.
ए, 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 तुमच्या दोघाला पुढे पाठवतो आणि महाग काय करताय ती
ते काय पण करू दे त्याला सवय माग करायची ए, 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 तुला सांगतो हा, इथं मार इथं मारायला ना तुला सांगतो
नाही तर नाही तर काय करशील रे? ए, ए, इकडे नाही तर काय हे,
तुला मारलं काय बाईनं
ए, ए, तुला सांग
मारलं
तुला बाईनं मारलं काय बाईला मारलं काय
मी त्या बाय मारायला लागली हा.
हा मारला हा
तू हात लावून दाखव का
हा ए बाय नितीन बाय मारायला लागली तुला सांग
लावला
मारलं काय तुला?
आई शपथ
बाई त्याला हात लावून दाखवा बरं तुम्ही
हा लावला
आयो मी त्या बाय मारायला लागली हा.
बाई मारलं काय तुम्ही तुम्ही नुसता हात लावून दाखवा बाई त्याला आता
हा मारलं हा लावला
आयो मी त्या बाय मारायला लागली हा.
मारलं काय बाईनं तुला बाई नुसता आता तुम्ही हात लावून दाखवा बरं त्याला
मग काय हा.
हा लावला
आ बाय नुसतं मारलं काय सुशा आणि मारलं लागा मारून मारून छातीचा खुळखुळा केला लागा आणि
अरे मला बाईला बघून रागच येणार रे
काय बाय संग तू बुळा झालाच काय काय झालंय तुला बायला बघून राग येईना तुला इकडे
नाही नाही तुला सकाळी सांगतो आता
बाय
आईच्यानं वाटलं नव्हतं मला.
काय हो?
बरं एक विचारू का बघा नाही तर मागासारखं धडा धडा मार मारामारी करचाल वि- विचारू बघा नाही तर खरंच मारतोय बघा आयुष्य पण मारत ना
हा विचारा की नाही वि- विचारा हा विचारा नाही मारणार हा तुमची शपथ मारत नाही
म्हणजे मी मेला तर मेला काय मार खायच्या अगोदर
माऊली हो!
आ, कुठं आहे बाई? लगा नवरदेवची नवरदेवची हाड लागते ती वर ए ओ बाय
आता ही मोठीपणा विचारतोय बाईचा
काय हो?
हा
बाईचं लगीन नाही म्हणलं जर लगीन झालंय म्हणलं की मी जातो मध्ये हो नाही.
हा.
झाले म्हणे तरी पण माझा माझा नंबर लावतो.
आणि बाय एक विचारू तुमचं लग्न झालंय का
काय हो? हा विचारा की. आयो आयो
दाब मार लागलं रे लागा बिचाराला.
ह्याला सर ह्याला आपण मारू कुठे तर धरून.
अयो अयो सोडा मला अरे बाय का रडायला लागली बघू द्या सारखा मला
काय झालंय काय झालंय
बाई का राडा लागली का तुला सवय तसली घाण. खुराड उघड दिसलं की अंड पाळवायचं.
अरे समजा जर काय अपघात झाला को काय झालं एखादी बाय रडायली दुसरी बाय आल्यावर कशी अयो! तसं मला पण वाटलं रे
आणला का मग तू गडी ती बाई का तू असला आहेस?
बायच्या घरी रे काय रे
तुला वल वाढलं कळत नाही का काय?
पशु काय करावं बरं झालं तुम्हाला कळलं
पण बाई का रडायली होती रे?
विचारतो की का बसा बाय
विचार बर.
काय हो?
आम्ही तुम्हाला काय विचारलं आणि तुम्ही रडाय का लागला हो?
तुम्ही काय म्हणला?
अहो तुमचं लग्न झालंय का?
हा तुम्ही लग्नाचं बोलला आणि मला माझ्या नवरीची आठवण झाली.
का नवरा माझ्यासारखा दिसतोय का?
माझ्यासारखा दिसतोय का?
माझ्यावनी असेल का तुझ्यासारखा?
ए ए, ए ए भगुलेवनी नाकाच्या.
काय झालं बाई तुझं? अगे चिचले नाकाचे. अगं नकट नाक काळ तोंड असलं तरी तुझ्यापेक्षा देख नाही. हा लय बोलतीच का ग? तुझा नवरा
तोंड तर आहे का नीट?
सुशा बोट आत घातले बाईनं. गवतय का बघ बर
बघ मग तोंडात घालून घे की.
अ बाई तुमच्या नवऱ्याचं काय झालंय हा
काय हो? वागोबा ह्यांनी म्हणले तुमचं लग्न झालंय का ह्यांनी लग्नाचं बोलले आणि माझ्या नवऱ्याची आठवण झाली मला
हा
हा मग कुठे गेला
तुम्हाला हाय का?
हा होता की मेला.
नवरा
तसंच बाई माझं पण झालंय अहो.
आता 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 काय झालंय?
बाई माझी पण बायको मेली लेकर मेली आई बाप मेली सगळी मेली.
बर.
सगळा सापाराम झाला एकटाच आहे बाई मी पण आता तुमच्यावनी.
काय तुझ्या तुझ्या घराला काय बिरून लागलाय काय? अ, परत बायकडे चाललाय बायचं पण तसंच झालंय जणू.
तिचं बी नाही म्हणल्यावर माझा बी नाही म्हणलं रे.
हा
म्हणजे चटकन माझा बी मेळ लागेल तिला बी नवरा नाही आणि मला पण बायको नाही.
आ-
अ, वाघोबा एक नवऱ्याचं बोल नाही मी.
मग?
एक केला मेला.
आ?
दुसरा केला ती पण मेला.
हे पाच
अरे बापरे.
तिसरा केला ती पण मेला.
अरे पाच पन्नास देवा.
सुशा
असे पाच पन्नास नवरे झाले ती आणि आता फकड्यानं तुमच्या तिघावर नंबर आहे.
मग अय बाय असं करा. मला पाच सात लेकर आहे ती माझी बायको आहे. मी घरी जातो. अय तुमच्या तुम्ही बघा रे.
माझी बायको बेलन घेऊन बसली या.
मग तुमच्या दोघाचा मोठीपणा कुणी सांगत होत
माझी लेकरं शाळेत गेलेली मागाशी रे टाइमपास म्हणून बोलावं म्हणलं होतं बाईला.
हा?
आणि तुझी रे?
पाच पन्नास नवऱ्याची बायको असते काय तुझ्या आईच्या बीबीत गणपती
अरे तुझ्या घराला घर मिळलंय की
माझं घर असलाय बरे
अरे रेशन कार्ड.
सुशा हिचा असू दे, जाऊ दे सोड.
हो. थांबा थांबा.
मदर मदर.
हा विचारतो. बाय तुमचा?
काय म्हणलं?
लग काय अरे ते विचारतो का?
आणि होय हो
सुशा हे जमी नाही मला बिगर लग्नाच तुझ्या ही पण बिगर लग्नाचंच आहे म्हणून सांग
बर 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 चालतं दोघांचं चालतं आणि हो. आ? अरे बर. आणि बाय
तुझ्या
मी बायकडे तोड करतो ना तर मग तुला काय गुरावर ठेवता बरे दहा बस बाय तुमचं लग्न झालं तर का
काय हो? नाही हो टिंगल केली
हा हा बरं असू द्या बरोबर आहे मनच आहे टिंगल केल्याशिवाय शिंगल कोण पाहत नाही बाय.
खूप आजत नाही
बरं आहे.
ही तर अर्धी बी त्यांनी दिली नाही ती कोण ते
आणि त्या दिवशी अर्धे पेले
मग नशा आली रे नशा आली तुमच्या बोलण्याची
एकटंच खाली गेलं
दारूचं नाव काढू नको इथं चालत नाही इथं चालत नाही जणू माईक खाली जाते बाय तुमचं लग्न तुमच्या आईचं हो
काय हो? नाही वागोबा माझंच नाही म्हणलं माझ्या आईचं कधी होणार
पलीकडून जा पलीकडून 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 जा
हो आईचं पण नाही का
नाही
तुषा उतारा गोरा आहे
आणि तुम हो
उतारा कोऱ्या बघ ए हेगडी हे बघ तुम्हा दोघाचा मेळ लागला लागला का नाही हा हे बघ असं कर लका ती माऊली कुठनं आलाय पाच पन्नास अंतरावर तुम्ही का नाही आधीच विचार आले त्या माऊलीचं.
थांब जरा. आई कोण आहे इकडे थांब हा बरोबर आहे हो कसं करू बर हा.
बघ तू आण फोड दे फोड तू आण त्याचं त्याला काय कळत
तुझा दात पडला तर लागा आणि म्हणतोय आजीचा विचार गप. बाय तुमचं लग्न नाही तुमच्या आईचं आणि तुमच्या आजीचं आणि लेकर किती
काय हो? नाही नाही आजीचं पण नाही हाय ती की सहा
मावल्या
आणि अं, नवर
सगळ्या सगळ्या बिगर बोर्डाच्या गाड्या आहेत त्या.
इकडे इकडे
होय आणि अं, पाच सहा लेकर आहे ते आणि तुमची लग्न नाही ते मग काय उस्तुडीतला बाजार आहे का
हा हा नाही ते.
आईने घेतली असेल उचल बाई तुम्हाला माहिती आहे
ए इकडे जा ना
आता घ्या करून तुमच्या तुम्ही बोला बस.
अरे तुझं तुझं मेळ घालायचं रे यांची नाव घ्यायची तू तुझं मेळ घालायचं
ह्या मुकदमला विचारा की
हो वाघोबा इथं कशाला आलो
बाई
ए, संडा- आपल्या ह्याला कार्यक्रम ठरवायला
लगीन पडत नाही तुझं तुझ्या ध्यानात
काय
कार्यक्रम ठरवायला हो.
हा मग कार्यक्रमाचंच बोला की लग्न तुमचं झालंय का तुम्हाला लेकरं किती आहे ते तुम्हाला बारा भानगडी कशाला पाहिजे
आव तीच बोल ए, ए, तसं करू नका तुला सांगायला लागलोय आई शपथ
नाहीतर काय करशील असा उशिरा ती तू
हा हा
आईला अंधारात आणणार आहे.
लागला मार
हे, हे, अंधारात अंधारात का
हम्म ग- डाटा
अंधारात का हाय
अगं तुला कळतंय ना अंधारात भांडणं सोडवाय कोण येत नाही उजिरात गेलं की भांडणं सोडवाय माणसं येते ती त्यापेक्षा काय करायचं माहिती का अंधारात इचिंग इचिंग पाकळ्या
काय
बुक
एकमेकाला भरायच्या का तर
बाकाळ बघ.
सुशा बाया किती तिच्या बाया पार्टीत पार्टीत हा
दगड लागतोय मग हो हा. पार्टीच का नाही बर बाय तुमची जागरणाची पार्टी आहे का
काय हा हाय की
तुमची गाजर आणि गोंधळाची पार्टी आहे बाई
हा मग रा
हा गाजरन वांगे बटाटे वांगे काय असते की
आपल्या ती वांग्यात मुतली वा वाघ्या मुरळी वाघ्या मुरळी पार्टी आहे का
हा. लगा बोलतो का मी ब- जाऊ दे घरी विचारतो रे का आणि बाय
असं विचार आहे बाईला हा विचार.
काय
तुमची जागरणाची पार्टी आहे म्हणजे तुम्ही कलावंत आहे बाय हा बरं तुमच्या पार्टीत लेडीज किती आहे त्या
हा मग हा तीन
आणि महिला
तीन
आणि पुरी
ए ए ए बाया विचार बाया
बर त्याचा त्याचा ऐकून सांगतो बाया किती आहे त्या
तीन
सगळ्या तीन तीन आहे त्या का?
हा.
आणि अं, बाकीची कलावंत आणि ती तीन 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 अं, त्यांचा मेळ लागतोय का हा
दहा हा लागतंय की.
तीन बाया न तीन अन तीन तीन अन तीन तीन झाल्या तीन बाया तीन पुरी तीन महिला आणि तीन लेडीज आहेत ह्यांच्या पार्टीत
हा हा. बरोबर आहे. मग किती ना किती झालं की किती किती झालं
हा सुशा
होय.
हो
येडी अवलाद महिला पुरी बाया सगळे एकच झाले
असं असतंय काय
ह्याला
हा मग
म्हणजे तीनच बाया आहेत त्या म्हणा की तुमच्या पार्टीत
ह्याला कळत नाही बाई
हा दहा
आणि वाजवणारी आणि मग हे- यांचं जुळतंय का अहो वाजवणं नाचणं गाणं
जिथे किती आहे ते म्हणावं
हा जुळते की.
मग असं म्हणा की बरं असू द्या तुमच्या पार्टीत कलावंत एकूण किती आहे ती
दहा हा
दहा बरं असं करा तुम्ही जर आमच्या गावात आला तर तुम्हाला जेवण का द्यायचं का तुम्ही घरनं घेऊन येताय
हा नाही नाही आम्ही भाकरी बांधून येतो की तुमच्या गावाला
आणि येताना एक बोकाड पण घेऊन या
कशाला
ए ए बाबा
लावू की आपलं कापू की
लिस्ट लिस्ट घ्या
आ तीच आणि कापू की मग तुम्ही म्हणला ही भाकरी घेऊन येताय मग हो.
कशाची हो, वाघोबा जेवण तुमच्याकडे असतंय आमच्याकडे नसतंय हा.
आज आहे का बरं झालं जेवणाचं काय लाभ आहे आमच्यातले मोठा आचार्य आहे मंत्री संत्रीच्या लग्नात स्वयंपाक करतो हो ते हो अय, तेवढी छाती फुगू नको शर्ट लोकाचा आहे शर्ट लोकाचा आहे
कोणचा ही होय तुला तर आहे नीट.
आणली लागा
इकडे बाय काय काय म्हणते किती माणसाचा साराचा मला सांग मी लिहून घेतो हा हा.
हा
हो ही काय
पेन आहे पेन.
स्वयंपाक करायचा आहे काय जेवण करायचं आहे बाईला स्वयंपाक
हो गावात आल्या आल्या बायला
काय
बाह्यांच्या पार्टीत माणसं किती आहे ती
दहा
आल्या आल्या ह्याला पाजायचं आहे चा चा आव चाक नको का
काय
सुशा हिला सांग आपला स्वयंपाक कसला असतो बाईला
अ बाय साधा आचारी ना होय तुम्ही काय सांगता का काय येडा कशा आल्या काल मंत्र्याच्या लग्नात स्वयंपाक बनवला हे ना
काय मग
हा सांग सांग
काय ती श्रीखंड केलता लोक श्रीखंड वंजळी न प्यायचे आणि बासुंदी हागायचे
बर हा हे
असला स्वयंपाक असतो रे हेड्या अवलादीच्या
काय चुकलं काय रे
वा.
काय फिल्टर केलं काय पोटात
माझ्या ध्यानात नाही बरं असू दे त्यांचा दहा जणांचा सराव जम
बाई दहा जण आहात तुम्ही स्वयंपाक तुम्हाला करायचा आहे चांगला स्वयंपाक झाला पाहिजे लिहून घे रे.
काय? हा. हा मग.
हा सांग आणि हलके सांगू का पुढं आल्या आल्या वाजवा टंग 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 आणि ती गाडगी
दोन गाडगी अरे बाबा एक बा- भाताला आणि एक भाजीला घेतलं का बर शंभर ग्रॅम तेल हा
दोन गाडगी हा हो दहा माणसाला कसलं राखेल तेल गोड तेल
नाही नाही आईल आईल
म्हणजे कसं नाही पाहिजे जागा सटासट सटासट हं.
अरे बाबा खायचं तेल शंभर ग्रॅम लेम भरपूर होत का नाही मावशी दहा माणसाला शंभर ग्रॅम मोप झालं की
खायचं तेल बर दहा माणसाला शंभर ग्राम शेंग तेल
छटाक बरं शेंगदाणं.
चटाक शेंगदाणा दहा माणसाला
दहा माणसाला भाजीला आळण चांगलं बसलं पाहिजे.
बरोबर आहे माग शेंगाच निघल्या पाहिजे सगळ्या
हा.
नाही आचारी चांगला आहे तेवढं.
हा चटाक शेंगदाणे.
छटाकभर शेंगदाणा. केलं का?
हो.
बर अजून काय असतं रे त्याच्यात? हा जिरी मोहरी एक एक किलो.
दहा माणसाला.
हा.
दहा माणसाला एक एक जिरी मोहरी.
एक एक किलो.
म्हणजे रान पेरलंच पाहिजे. बर बर असू द्या सांगा.
पाच किलो इसरू.
पाच किलो इसर.
हा गागरभर पाणी.
आ आ, पाच किलो इसराला घागरभर पाणी म्हणल्यावर तरी क- कमीच येईल की.
आणि अरे तू लिहून घे रे.
बर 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 बर. पाच किलो इसूर दहा माणसाला
बर बाई बटाट्याची भाजी करायची की बटाट्याची?
हा बटाटा कर.
बटाट.
सुक करायचं का पातळ करायचं?
नाही तुमच्या मनानं करा की आचारी भारी आहे.
नाही नाही
ऐक ऐक एक काम कर
ह्यांच्याकडे फिल्टर असल्यास आपण कसं पातळ करायचं हा.
एक मिनिट ऐकून घे आता हिनी म्हणते ती बटाट्याची भाजी खाते ती.
हो.
तर एक काम कर.
काय?
एक सव्वाशे ग्रॅम बटाटी कर. निम्याची भाजी करून निम मोकळं करू.
सव्वाशे ग्राम?
बटाटी बटाटी.
दहा माणसाला.
हा निम्याची भाजी करून निम मोकळं करू.
आणि मीटर कलेवर जाते ते. बरोबर आहे घेतलं हा.
घेतलं का? दहा किलो हळद
म्हणजे बेसन पांढरं पडलं नाही पाहिजे पिवळंच पडलं पाहिजे बरोबर आहे हो हा
हा हा भाजी चांगली झाली पाहिजे घेतलं का कुठला आवाज आला रे? घेतलं का?
हा.
त्यांना जरा द-
ए आई राहू दे रे.
बारा बैला तर येडा सोडायला लागलाय का एक तर प- सामान घेतोय मी चुकल्यास परत नाही दुकानदार मारेल.
अरे हाय राहू दे की.
आणि आता ह्याच्यातलं आहे रे मिठाचं पोत.
बरोबर आहे.
दहा मिठाची पोती कर की.
म्हणजे एक एक माणूस एका एका पोत्यात पुरला पाहिजे.
अरे मीठ कमी नाही पडलं पाहिजे भाजीला.
बरोबर आहे.
भाजीचा महिना बाईला दाखव आवडते का बघ बाईला.
बाय हो काय प- दहा पोती मिठाची आ, एक किलो इसूर दहा माणसाला
ए ए आचा आचारी ए.
आणि हळद पोत बर घ्या.
हा वाघोबा.
होय मला संडासला लागले.
गाणं म्हणा देवाचं.
कोण?
तुम्हाला येतं का बाई देवाचं गाणं?
ए काय सांगायला लागली तू काय एकटीच कलाकार आहे काय?
देवाचं गाणं म्हणा. आणि तुला काय येत
ए, काय येत नाही विचार.
बाई तोंडानं हा गातो.
काय?
आणि मागणं खातो म्हणा.
तोंडानं हा गातो.
काय बोलतोय लागा?
बाई.
वाघोबा देवाचा कार्यक्रम आहे देवाचंच गाणं झालं पाहिजे.
हो.
ए घाण दुरळ दुरळा दुरळा पोपटा
देवाचं गाणं म्हणू द्या की बाई. देवाचं काय जेवायचं सुद्धा गाणं म्हणतो
हा म्हणा
काय सांगायला लागलाय तुम्ही हा
बड्या पोपट उडतोय माग
हा म्हणा गाणं
सुरधर सुरधर आ!
माग सर.
चांगलं गाणं म्हणा हो.
या मालकाची जनावर सुटल्याने वाटायला लागलं वावरात.
आता तूच म्हणला की सुरधर.
अरे सुरात सुरात गाणं म्हणावं.
कुठलं म्हणायचं बाई गाणं?
ते धडकन पिक्चर मधलं म्हण की आंबाबाईचं.
त्याशिवाय बाया मारते त्या काय?
नाहीतर ते सायरन पिक्चर मधलं ज्योतिबाचं गाणं म्हण.
हा गुलाल उदळतावर तिकडे जा बाय.
काय हो?
देवाचं गाणं झालं पाहिजे.
हा म्हणा.
बरोबर आहे. पण कुठल्या देवाचं गाणं म्हणायचं बाई?
सगळ्यात मोठा देव.
सगळ्यात मोठा देव म्हणजे कोणता देव?
ही जी आईचं.
हा यांच्या बापाचं म्हणा.
नेमकं कुणाचं म्हणू द्या तुमच्या बापाचं का ह्यांच्या आईचं?
आई, देव- देवाचं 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 गाणं म्हण महादेवाचं
ऑप्शन दिलाय
देवाचं महादेवाचं
हा महादेवाचं गाणं म्हणा.
बर शंकराचं म्हणतो महादेवाचं नाही
हा शंकर महादेव एकच आहे हा.
असं आहे का
हो, महादेवाचं पण म्हणू नको आणि शंकराचं म्हणू भोलेनाथाचं गाणं
ए पहिले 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 तू खाली बस खाली बस तू सांडल चहा चहा सांडल ने जा मग तिकडं.
बर बर लक्ष द्या
चला झालं का तुझं गाणं झालं का अरे म्हण की.
बरोबर आयला माझ्या देण्यात आठवण नव्हतं सदाशिव.